ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः।
आज आपण या महालक्ष्मी माता देवस्थान काकडवाडीच्या मंदिरामध्ये आहोत. या आपल्या भारत देशातील 3.5 पीठापैकी एक शक्तिपीठ महालक्ष्मी माता देवस्थान काकडवाडी. या काकडवाडीतील मंदिरामध्ये वर्षामध्ये प्रत्येक वर्षामध्ये अनेक असे उत्सव होत असतात. त्या उत्सवापैकी नवरात्र उत्सव असेल, दत्तजयंतीचा उत्सव असेल, गुरुपौर्णिमेचा उत्सव असेल, त्याचपैकी 27 जानेवारी ते 28 जानेवारी 2 दिवसामध्ये या महालक्ष्मी मातेचा यात्रोत्सव असतो. या यात्रोत्सवामध्ये प्रामुख्यानं सकाळी 10 वाजता गावगल्ली क्रिकेट स्पर्धा होईल. त्यानंतर संध्याकाळी 9 वाजता भव्य दिव्य अशा रथातून या महालक्ष्मी मातेचे गावातून मिरवणूक होईल आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी संध्याकाळी ऑर्केस्ट्रा, सुंदर अशा गीतांचा ऑर्केस्ट्रा होईल. त्या ऑर्केस्ट्रासाठी किंवा यात्रा मिरवणुकीसाठी किंवा आपल्या गावकल्ली क्रिकेटसाठी या सर्व अशा कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी उपस्थित राहावे आणि या यात्रेची शोभा वाढवावी अशी महालक्ष्मी माता देवस्थान हरिभक्तपरायण झुरुळे महाराज आपल्या सर्वांना आग्रहाचं निमंत्रण देत आहेत. याची सर्वांनी नोंद घ्यावी.